ठाणे जिल्ह्यातील शहापूर जवळच्या शिवाजीराव जोंधळे कॉलेज आसनगाव येथे डिप्लोमा पास आउट 900 मुलांकडून LCच्या नावाखाली तब्बल 1600 रुपये घेतात. ह्याची तक्रार मुलांनी जोंधळे युवा सेना कॉलेज कक्ष युनिटकडे केली असता युवा सेना कार्यकारिणीने कॉलेज प्रशासनाला दिनांक 14/6/2017 रोजी जाब विचारला तेव्हा त्यांनी सांगितले 1100 रुपये हे अल्युमिनी कार्यक्रमाचे व 500 रुपये हे LCचे घेतात, मात्र असे पैसे कुठल्याही कॉलेजात घेतले जात नाहीत. यावर दिनांक 17/6/2017 रोजी पुन्हा युवासेना कार्यकारिणी पुन्हा पाठपुरावा करण्यास गेली, परंतु तेव्हाही उडवाउडवीची उत्तरे दिली. या सर्वांवर उपतालुका युवाधिकारी स्वानंद शेलवले यांच्या मार्गदर्शनानुसार लेखी निवेदन देण्यास सर्व कॉलेज युवा सैनिकासोबत गेले तेव्हा कॉलेजमधील मुजोर मस्तवाल अशा अनुप डोंगरे नावाच्या नोकराने निवेदन स्वीकारण्यास नकार दिला. दादागिरीची भाषा करून विनोद तावडेकडे जा नाहीतर शिक्षण मंडळाकडे जा, मला फरक पडत नाही असे वक्तव्य करून तुम्हाला करायचं ते करा, मी हे सर्व बंद करणार नाही या पद्धतीने अत्यंत उद्धट भाषा वापरून सर्व मुलांस बाहेर हाकला असे सांगून बाहेर काढले.
आपण कार्यक्रम
मग ते असं का बोलताय दम वगैरे ना हे ना वगैरे काय उकाडणार आहे त्यांना हे करणार आहे, हे का कोणाची वार्ता आहे का सर? आता आम्ही त्यांच्याकडून एज्युकेशन घेतो ना, ते आमच्याकडून असं बोलणार, ते बोलले ना, आता बोलले नाही.
MSBT कडून रूल आहे का 1600 रुपये घ्यायचे? MSBTचा रूल आहे का?
लहानू, कुठल्याही प्रश्नांना उत्तर द्यायला आपण बंधन एक ऐकून घे, त्यांना काय कंप्लेंट करायची MSBT ला करू दे, विनोद तावडेंकडे करू दे.
सगळे प्रेमाने बोलतात, सगळे प्रेमाने फ्रीशिप घ्यायला जातात, स्कॉलरशिप घ्यायला जातात, कोणी उभा नाही करत तिथं आम्हाला. एक निवेदन देऊन टाकू सरांकडे. नाही नाही, हे जे राजकारण
चालू आहे.
व्हिडिओ काढते तो मग गुरमीतले बोलतोय
तुला ते
व पोलिसांना बोलवा आणि स्वानंद शेलवले, चेतन पाटील, मोहन पठाडे, अभिषेक पालवे यांना पोलिसांच्या ताब्यात देऊन टाका असे आदेश त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना दिले व त्यानंतर लाचार विकलेल्या पोलिसांची गाडी कॉलेजमध्ये दाखल झाली. युवा सैनिक पोलीस स्टेशनला पोहोचले तेव्हा पोलिसांनी युवा सैनिकांसोबत कॉलेजला निवेदन देण्यास येऊ व सदर प्रकारची दखल घेऊ सांगितले. राजकारण्यांना खिशात घालून विद्यार्थी आणि पालक वर्गाला राजरोस लुटणारा शिवाजी जोंधळे हा शिवाजी नावाला कलंक ठरणार आहे. किल्ले माहुलीच्या पायथ्याला शिक्षणासाठी कॉलेज उघडून पैशासाठी शिवाजीचे नावाने लूट चालू आहे. याला पाठिंबा देणारे लाचार राजकीय पक्षाचे कार्यकर्ते डोळ्यावर झापड बांधून गप्प कसे बसू शकतात? Bureau report, Yuva Maharashtra live, Shahapur.